नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला प्लॉट पूर्णतः बंद पडलेला होता आणि सांडोळच्या शेतकरी नामदेव मुंडे भाऊ यांचं मार्गदर्शन घेतल्यापासून आपला हा पूर्णतः बंद पडलेला प्लॉट पूर्ण हा चालू झालेला आहे. नाना प्रकारचे औषधं फवारून कोणताही फरक पडत नव्हता, खर्च झाला होता फळावर. आणि शेवटी मी नामदेव मुंडे भावांचं सांडोळचा शेतकरी यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर त्यांची 2000 रुपये फीस होती आणि तिथंपर्यंत पासून जे पूर्ण प्लॉट निघेपर्यंतचं 2000 रुपयामध्ये पूर्ण मार्गदर्शन हे आपल्याला भेटणार आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की आपल्या प्लॉटमध्ये कशी फुल सेटिंग आणि फळ सेटिंग झालेली आहे. बघा, कोणत्याही प्रकारचा फुलामध्ये किडा राहिलेला नाही, कोणतीही आळी नाही फळामध्ये, कोणती पांढरी माशी नाही का कोणताही रोग आपल्या फळामध्ये नाही आहे. आणि जबरदस्त असा हा प्लॉट आपला चालू होण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि 1-2 दिवसामध्ये आपला हा पहिला तोडा अजून निघणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे हे बघा फळांची संख्या, हे बघा, हे या प्रकारे आपला आणि कशाही प्रकारचा आपलं वांग किडकं नाही आहे आणि वाकडंसुद्धा नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर मला शेतकरी मित्रांना एक आवर्जून सांगावंसं वाटतंय की तुमचा जर असा प्लॉट बंद पडलेला असेल तर तुम्ही बिनधास्तपणे सांडोळचा शेतकरी नामदेवभाऊ मुंडे यांचं मार्गदर्शन घ्या आणि आपला पूर्णतः बंद पडलेला प्लॉट पूर्णतः एकदा चालू करू शकता. हे बघा, आता खूप प्रमाणामध्ये असं फळ धरलेलं आहे आणि 1-2 दिवसामध्ये आपला तोडा चालू होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.